सरकारच्या विरोधात कृती केली तर त्याला ईडी नोटीस आलीच, हे आता समीकरणच बनलंय. सरन्यायाधीश भूषण गवई यांची सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशपदी वर्णी लागताच त्यांच्या निशाण्यावर आता ईडी मात्र आहे. त्यांनी काहीच दिवसांपूर्वी ईडी आपल्या अधिकाराचं उल्लंघन करत असल्याचं म्हणत ईडीला फटकारलं होतं. त्याचाच प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. दिल्लीच्या भव्य सर्वोच्च न्यायालयाच्या इमारतीत गुरुवारी वातावरण काहीसं तंग झालं होतं. तीन न्यायमूर्तींचं खंडपीठ, न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान आणि न्यायमूर्ती एन कोटेश्वर सिंग महत्त्वाच्या खटल्यावर सुनावणी करत बसलं होतं. विषय गंभीर होता, ईडी आणि त्यांचे अधिकार. ही केवळ एक साधी सुनावणी नव्हती, तर दोन हजार बावीस मध्ये दिलेल्या सर्वोच्च न्यायालयाच्या मोठ्या निर्णयावर पुनर्विचार करायचा का हा मुद्दा होता. त्या निर्णयात ईडीला मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्यान्वये अटक, झडती आणि जप्तीचे अधिकार वैध मानले गेले होते. आता काही याचिकाकर्ते म्हणत होते की हा निर्णय पुन्हा तपासला जावा. केंद्र सरकार आणि ईडीच्या वतीनं अतिरिक्त solicitor general S V Raju जोरदारपणे उभे राहिले. त्यांनी स्पष्ट केलं, या याचिका खरं तर आधीच्या निकालाविरुद्ध छुप्या पद्धतीनं केलेली अपील आहेत. काही आरोपी चौकशी टाळण्यासाठी कायद्याच्या प्रक्रियेत अडकवतात. सतत अर्ज, सतत विलंब. आमचे अधिकारी तपासाऐवजी कोर्टात फिरत बसतात. हे ऐकल्यावर न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान थोडे पुढे झुकले. त्यांच्या चेहऱ्यावर गंभीरता होती. त्यांनी ईडीला सुनावलं, तुम्ही गुन्हेगारासारखं वागू शकत नाही. कायद्याच्या चौकटीत राहून काम करावंच लागेल. माझ्या निरीक्षणानुसार गेल्या पाच वर्षात तुम्ही सुमारे पाच हजार प्रकरणं नोंदवली आहेत, पण दोषसिद्धीचा दर दहा टक्क्यांपेक्षाही कमी आहे. पाच सहा वर्षांच्या कोठडीनंतर लोक निर्दोष सुटतात. मग जबाबदारी कोण घेणार, असा सवाल न्यायमूर्तींनी केला. कोर्टात क्षणभर शांतता पसरली. ईडीची प्रतिमा आणि कामकाजावर थेट प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं. राजू यांनी पुन्हा प्रयत्न केला. काही आरोपी ताकदवान असतात, केमन आयलंड सारख्या परदेशी ठिकाणी पळून जातात, त्यामुळे आम्हाला अडचण होते. आणि पी एम एल एचं वैधत्व दोन हजार एकोणीस मध्ये संविधान पीठानं आधीच मान्य केलंय. तरीही न्यायमूर्तींचा सूर बदलला नाही. संदेश स्पष्ट होता, भामटेपणा सोडा, कायद्याच्या मर्यादेत राहा. हा खटला पुढच्या आठवड्यातही सुरू राहणार होता. पण त्या दिवशी न्यायालयीन सभागृहातून बाहेर पडताना सगळ्यांच्या मनात एकच विचार होता, ईडीवर आता केवळ कायद्याची नजर नाही, तर न्यायालयाचा कठोर इशारा देखील आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.